एखाद्या सिनेमात ट्विस्ट यावा तसा Maharashtra च्या राजकारणात एक मोठं प्रकरण पुन्हा चर्चेत आलंय. दिशा सालियान मृत्यू प्रकरण. 5 वर्षांपूर्वी घडलेली ही घटना आज पुन्हा का उफाळून आली आणि यात शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे यांचं नाव का येतंय? दिशा सालियानच्या वडिलांनी mumbai उच्च न्यायालयात याचिका दाखल करून सांगितलं की त्यांच्या मुलीची हत्या झाली आणि त्याआधी तिच्यावर सामूहिक बलात्कार झाला आणि यात आदित्य ठाकरे यांचा हात आहे. आता हे सगळं प्रकरण काय आहे, चला आज आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी सानिका, तुम्ही पाहताय Mic Testing Marathi. काय आहे हे प्रकरण, पहिल्यांदा हे पाहू. दिशा सालियान ही बॉलिवूड अभिनेता सुशांत सिंग राजपूतची मॅनेजर होती. 8 जून 2020 रोजी ती mumbai तल्या एका इमारतीवरून पडून मरण पावली. सुरुवातीला पोलिसांनी याला अपघात म्हटलं. दिशाचे वडील सतीश सालियान यांनीही तेव्हा हे मान्य केलं होतं. आता 5 वर्षांनंतर त्यांनीच उच्च न्यायालयात याचिका दाखल करून सांगितलं की आम्हाला तेव्हा दबावात ठेवलं होतं. दिशाची हत्या झाली आणि त्याआधी तिच्यावर बलात्कार झाला. त्यांनी आदित्य ठाकरे, अभिनेता सूरज पंचोली, दिनो मोरिया आणि तत्कालीन महापौर किशोरी पेडणेकर यांच्यावर गंभीर आरोप केलेत. इतकंच नाही तर या प्रकरणाची चौकशी सीबीआयकडे सोपवावी आणि या लोकांवर FIR दाखल करावी अशी मागणीही केली. आता या प्रकरणात आदित्य ठाकरे यांचं नाव का येतंय हे जाणून घेऊ. आदित्य ठाकरे यांचं नाव या प्रकरणात येणं नवीन नाही. दिशाचा मृत्यू झाला तेव्हा Maharashtra त उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. भाजपचे नेते नितेश राणे यांनीही तेव्हापासून सांगितलंय, दिशाची हत्या झाली आणि यात आदित्य ठाकरे यांचा हात आहे. 2 वर्षांपूर्वी नितेश राणे म्हणाले होते, दिशाने मृत्यूआधी 100 नंबरवर फोन करून मदत मागितली होती आणि सगळी माहिती दिली होती. हा कॉल रेकॉर्ड झालाय, पोलिसांना माहिती आहे. पण mumbai पोलिसांनी दिशाला वाचवलं नाही. त्यांनी असंही म्हटलंय की CCTV footage नष्ट झाले, सोसायटीच्या अभ्यागत नोंदी फाडल्या गेल्या. नितेश यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना पत्र लिहून दिशाचा प्रियकर रोहन राय याला संरक्षण द्यावं आणि त्याच्या स्टेटमेंटवरून सुशांत प्रकरणाचीही माहिती मिळू शकेल असं सांगितलं होतं. आता या नव्या याचिकेनंतर नितेश राणे पुन्हा म्हणालेत, आदित्य ठाकरे यांनी आमदार पदाचा राजीनामा द्यावा आणि चौकशीला सामोरं जावं. शिंदे गटाचे खासदार राहुल शेवाळे यांनीही 2022 मध्ये असा दावा केला की सुशांतची मैत्रीण रिया चक्रवर्तीला AU नावाने 44 फोन आले होते. त्यांनी AU म्हणजे आदित्य आणि उद्धव ठाकरे असू शकतात असं सुचवलं. शिंदे गटाच्या नेत्यांनी विधान परिषदेत AU कोण आहे अशी पोस्टर्सही लावली होती. यामुळे आदित्य ठाकरे यांची नार्को चाचणी करावी अशी मागणीही समोर आली आहे. पण 5 वर्षांपूर्वीच्या या प्रकरणात आत्ता काय बदललं? सुरुवातीला दिशाच्या पालकांनी पोलिसांच्या अपघात या निष्कर्षाला मान्यता दिली होती. पण आता सतीश सालियान म्हणतात, आम्हाला तेव्हा नजरकैदेत ठेवलं होतं. पोलिसांनी जे सांगितलं त्यावर विश्वास ठेवायला भाग पाडलं होतं. पोस्टमॉर्टम रिपोर्टही बदलले गेले. त्यांनी असंही म्हटलं की तत्कालीन महापौर किशोरी पेडणेकर आणि mumbai पोलिसांनी त्यांची दिशाभूल केली आणि दबाव टाकला. 3 वर्षांपूर्वी जेव्हा नितेश राणे यांनी दिशावर बलात्कार आणि हत्या झाल्याचा आरोप केला होता तेव्हा दिशाच्या पालकांनी हे नाकारलं होतं आणि नितेशवर खटलाही दाखल केला होता. ते म्हणाले होते, आमच्या मुलीला बदनाम केलं जात आहे. पण आता त्यांनीच हे आरोप केल्यामुळे सगळ्यांना धक्का बसलाय. आता या प्रकरणात राजकीय रंग आलाय. भाजप आणि शिंदे गटाचे नेते म्हणतात आदित्य ठाकरे यांनी चौकशीला सामोरं जावं, तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे संजय राऊत म्हणतात हा अपघात होता, खून नाही. 5 वर्षांनी हे प्रकरण पुन्हा का उकरलं जातंय यामागे औरंगजेबाच्या मुद्द्यापासून लक्ष हटवण्याचा डाव आहे. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी सांगितलं, दिशाच्या वडिलांनी पुरावे दिले तर आम्ही नक्की तपास करू, यात राजकारण होणार नाही. आता प्रश्न हा उरतो की दिशा सालियान प्रकरणात खरंच काही लपवलं गेलंय का?
आणि सीबीआय चौकशीमुळे सत्य समोर येईल का? हे प्रकरण आता न्यायालयात आहे, पण त्यामुळे Maharashtra च्या राजकारणात आग लागली हे नक्की. तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला फॉलो करायला विसरू नका.